कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही बांधकाम कामगार आणि या कष्टकऱ्यांसाठी जी एक पेटी दिली जाते, ते पेटी लाखो लोकांना आम्ही दिली. दुसरं, घरगुती साहित्य, भांडी वाटप. तुमच्यातल्या काही लोकांना मिळालं का नाही मला माहित नाही, मिळाले का? काय काय त्यामध्ये? मोठा पीप आहे, परात आहे, 7-8 वाट्या, ग्लास, पेला, भांडी, कुकर, कळशी. काँग्रेसनं कवा आपल्याला चमचा तरी दिलाय का? या देशावर काँग्रेसनं 68 वर्ष राज्य केलं. कोणी इथं उठून सांगावं काँग्रेसनं आमच्या घरामध्ये एक पेला दिला म्हणून. कोण असेल तर उठून सांगा, दिला का? परंतु या सरकारनं सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या या सरकारनं या गोरगरिबांचं अश्रू पुसण्याचं आणि त्यांना स्थैर्य देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आज इथं आल्यानंतर एक वेगळा अनुभव मला आला. मी तुम्हाला सांगितलं की बांधकाम कामगाराचं साहित्य, घरगुती साहित्य, अनेक प्रकारचे कार्यक्रम केले, पण इथं आल्यानंतर हे फावड, हे खुरप, ते कटावणी, ते छाटण्याची कात्री, ते वळंब्याचं ते पाटी, साड्या, हे सगळं पहिल्यांदाच मी बघायला लागलो. ज्यावेळी दीपक भाऊ माझ्याकडे कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला आले, मी म्हणलं मला काय जमणार नाही, कारण मी व्यस्त असतो, माझं व्याप आहे, मला बिहारची निवडणुकीची जबाबदारी आहे, मला दिल्लीला जावं लागतं, मला केरळला जावं लागतं, सोलापूरला जावं लागतं आणि मला काही शक्य होणार नाही. परंतु ज्यावेळी त्यांनी सांगितलं, थोडंसं भावनिक झाले, त्यांच्या त्या भावनिकतेला कुठेतरी आपण जबाबदार राहिलं पाहिजे म्हणून मी इथं आलो. आणि ते भाषण करत असताना सुद्धा तुम्ही बघितलं असेल की ते सुरुवात करतानाच त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि हा कार्यक्रम काय, मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, शासनानं अमुक दिलं, शासनानं तमुक दिलं, हे सगळं जे आहे हे दीपक भाऊंनी आपल्या खिशातनं दिलेलं आहे, म्हणून मी या कार्यक्रमाला आलेलो आहे. खिशातलं दिलेलं आहे, हे शासकीय नव्हे. पदरमोड करून कार्यक्रम करणारे नेते फार कमी राहिलेले आहेत, त्यापैकी एक दीपक भाऊ आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाला आल्याचा मला विशेष आनंद होतोय. खरं म्हणजे उद्या आमच्याकडं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मोठा कार्यक्रम आहे, सकाळी 9ला येणार आहेत, परंतु तरी सुद्धा आम्ही आलो. आणि म्हणून ही संख्या बघितल्यानंतर, ज्या पद्धतीचा कार्यक्रम आहे ते बघितल्यानंतर मी या कार्यक्रमाला आलेलो, मला सार्थकी झाल्यासारखं वाटायला लागलेलं आहे.
प्रामाणिक कार्यकर्ता, त्यांनी अनेक व्यथा सांगितल्या. मला लक्षात येत नाही की अजून सुद्धा तुमच्या या गावाला पिण्याचं पाणी मिळत नाही. खरं म्हणजे तो काळ निघून गेला, तो काँग्रेसचा काळ होता. जुनी जाणती लोक आहेत तिथं, तुम्ही लक्षात आहे का बघा, आता विसरला असेल तुम्ही, मी आठवण करून देतो. 1952 ला पहिली लोकसभेची निवडणूक झाली होती. ती निवडणूक आणि कालची 2024 ची लोकसभेची निवडणूक, 70 वर्षामध्ये काँग्रेसचा, म्हणजे त्यावेळी पंडित नेहरू होते, त्याच्यानंतर इंदिराजी आल्या, त्याच्यानंतर राजीवजी आले, त्याच्यानंतर मनमोहन सिंगजी आले, अनेक नेते आले. काँग्रेसचा एकच नारा असायचा, हम गरिबी हटाएंगे. 70 वर्षात काय गरिबी हटूच शकत नव्हती, कारण ह्यांचीच पोटं भरली नाहीत कधी. काँग्रेसच्या काळातले भ्रष्टाचारी आठवतात का बघा तुम्हाला. घोटाळ्याचे आकडे, 2G घोटाळा, 3G घोटाळा, चारा घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, घोटाळेच घोटाळे, कोळसा घोटाळा, घोटाळ्यांची मालिका रोज आपण पेपरला वाचायचं आणि आपल्याला किळस येऊन गेली ते आकडे, 10,000 कोटी, 20,000 कोटी, 50,000 कोटी, 1 लाख कोटी. किती? 1 लाख कोटी. कशाचा आकडा? भ्रष्टाचाराचा आकडा. अनेक मंत्री जेलमध्ये गेले, अनेक प्रधानमंत्री जेलमध्ये गेले. हा सगळा काँग्रेसचा काळ होता भ्रष्टाचाराचा. आणि म्हणून आपण बघितलं की गरिबी हटावचा जो नारा होता तो 2024 ची जी निवडणूक झाली, राहुल गांधीजींची एक मुलाखत होती, ते एका ठिकाणी भाषण करत असताना सांगत होते की आमच्याकडे सत्ता द्या, हम चुटकी में गरिबी हटाएंगे. कशी? अशी. 70 वर्ष तुम्हाला जमलं नाही आणि आता मध्ये आता सत्ता द्या, चुटकी में सर गरिबी हटाएंगे. परंतु या देशातल्या गोरगरिबांना न्याय देण्याचं काम कुणी केलं असेल तर देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही आठवून बघा, आमूलाग्र बदल झालाय, आमूलाग्र बदल. लोकांना, गोरगरिबांना, तुम्ही पेपरला वाचला असेल, 25 करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. म्हणजे काय झालं? गरिबी रेषेच्या वर आले म्हणजे कशामुळे आले? पूर्वी 2014 पूर्वी आपला माणूस, आपला शेतकरी, आपला व्यापारी, आपला उद्योजक, आपला नोकरदार जे काय कमवायचा ते स्वतःचा प्रपंच चालवायसाठी त्याला खर्च करावा लागायचे आणि त्यात बी पैसे कमी पडायचे. घरचं धान्य भरायचं आहे, मुलांच्या शाळेची फी भरायची आहे, गाडीचं पेट्रोल आहे, अनेक लाईट बिल आहे, अमुक आहे तमुक आहे, घर खर्चच पुरत नव्हता. ह्याच सगळ्या बाबी सामान्य नागरिकांच्या ओळखून मोदीजींनी अनेक योजना आणल्या. आज रेशन आपल्याला फ्री मिळते का नाही? गेले 4 वर्ष झालं रेशन मोफत. संग्राम भाऊ, जगामध्ये अशी कुठंच योजना नाही आहे. या देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत रेशन दिलं जातं. तुम्ही त्याचा हिशोब घालून बघा, खर्च किती होतोय बघा. आणि घेतलं कोणाकडे जाते? आपल्या शेतकऱ्याकडून घेतलं. आपल्या शेतकऱ्याकडून खरेदी करून सर्वसामान्य लोकांचं घर प्रपंच चालवायला दिलं जातं.
अनेक ठिकाणी घरकुलं दिलेले आहेत, 4 कोटी घरकुलं दिलेले आहेत, शौचालय दिलं जातं, गॅस दिला जातं, अनुदान दिलं जातं, वेगवेगळ्या पद्धतीचं अनुदान आहे. आज तुमच्याकडं लाडकी बहीण योजना चालू आहे, दीपक भाऊंनी सांगितलं. किती महिला इथं लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत? जरा हात वर करा बघू. सगळ्याच आहेत, सगळ्याच आहेत. कधी असे पैसे आले होते का हो? आता हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला कुठल्या आमदार खासदाराकडे वशिला लावायला जायला लागतो का? कुठल्या तलाट ऑफिसला हेलपाटे मारावे लागतात का? कलेक्टरचे उमरे झिजवायला लागतात का? थेट खात्यावर पैसे, मेसेज आला की बाई निघालीच बँकेत. शहरात एक वेगळं होतं, ग्रामीण भागामध्ये पूर्वी बघा, आम्ही ग्रामीण भागात आलोय आम्ही सगळे म्हणतो, नवऱ्याचा प्रपंच, शेतकऱ्याचा प्रपंच, जे काय कमवलं, ऊसाचं बिल आलं त्याच्याच खिशात, धान्याचं बिल आलं त्याच्याच खिशात, अनुदान आलं त्याच्याच खिशात. प्रत्येक वेळी महिलेला 500 रुपये द्यावं, 1000 रुपये द्यावं. आता नवऱ्याला बायकोकडे मागायला लागतं, जरा एक 2000 रुपये दे का मला. बरोबर आहे का नाही? आता परिस्थिती बदलली. आता तुम्हाला नवऱ्याकडं स्वतःच्या किरकोळ खर्चासाठी, टिकली आणायसाठी सुद्धा नवऱ्याकडे पैसे मागायला लागत होते पूर्वी. ते आता काळ बदलला. आणि हे मी का सांगतोय तुम्हाला, हे दिवस का आले? हे दिवस आले प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून. तुमच्या लक्षात आहे का बघा, 2014 साली ज्यावेळी देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार आलं, त्यांनी सांगितलं बँकेमध्ये जाऊन जनधन खातं उघडा, जनधन खातं उघडा, जनधन प्रचार प्रसार सुरू केला भारतीय जनता पार्टीनं. राहुल गांधी आणि काँग्रेसची सगळी मंडळी, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन प्रचार करायला लागले, बँकेत खातं उघडू नका, हे मोदी तुमच्या खात्यातले पैसे काढून घेते म्हणले होते का? लक्षात आहे का तुमच्या? परंतु आज काय परिस्थिती आहे? 55 करोड जनधन खाते आहेत, 55 करोड. नाहीतर त्याच्यापूर्वी पिठाच्या डब्यात आणि मिठाच्या डब्यातच सगळा कारभार चालला होता. आज बँकेत खातं झालं म्हणून जेवढे काही योजना आहेत, वर्षाला 27 लाख करोड रुपये थेट खात्यावर येतात. पूर्वी काय व्हायचं तुमच्या लक्षात असेल, स्वर्गीय राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यांनी जाहीर भाषणामध्ये लाल किल्ल्यामध्ये सांगितलं होतं की ज्यावेळी मी दिल्लीवरून 100 रुपये पाठवतो त्या लाभार्थ्याला 15 रुपये मिळतात, 85 रुपये कुठे जातात मला माहित नाही. हे कोण म्हणलं होतं? काँग्रेसचे पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधीजींनी जाहीर भाषणात सांगितलं होतं. आज तसं होतंय का? 11 वाजता बटन दाबले की 11:15 वाजता टिंग करून मेसेज होतोय आपल्या खात्यात.
शेतकरी सन्मान निधी आहे, कुणाला वशिला लावावा लागत नाही. 11 वाजता दिल्लीत बटन दाबलं, 11:15 रस्त्यावर. घरकुलाचं अनुदान असू दे, शौचालयाचं असू दे, गॅसचं असू दे, कुठेही भ्रष्टाचार नाही, कुणाचा वशिला नाही, पत्र नाही, खासदार नाही, आमदार नाही, चिठ्ठी नाही. हा आमूलाग्र बदल या देशामध्ये आणण्याचं काम, पवित्र काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिसऱ्यांदा मोदीजींना आता पंतप्रधान बनवले. देश बदला लागलेला आहे, देश आता पूर्वीसारखा राहिला नाही. मी का सांगायला लागलोय तुम्हाला, तुम्हाला पाणी मिळत नाही म्हणून मला वाईट वाटायला लागले, म्हणून मी सांगायला लागलो. देश बदलला. या देशामध्ये 2014 पूर्वीची परिस्थिती सांगतो, 18,000 गावं होती ज्यांना लाईटच नव्हती. लाईट गावाला म्हणतोय, घरात नव्ह. 18,000 गावं अशी होती ज्याला लाईटच नव्हती, मग घरात कशी असेल? 20,000 गावं होती ज्यांना पाणी नव्हतं, महिला कळशी डोक्यावर, खांद्यावर बांधल्या. हे सगळं उतरलं पाहिजे म्हणून मोदींनी सगळी गावं जोडली. आज जल जीवन मिशन सारखी योजना, हर घर नल हर घर जल, तुम्ही ऐकलं असेल, हर घर नल हर घर जल. माझ्या भगिनीने डोक्यावर कळशी घेता कामा नये, काक्यात पाण्याचा हंडा घेता कामा नये, ती कळशी उतरवण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि हर घर नल हर घर जल, स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येक घराला, वाड्या वस्त्यांपर्यंत. तुम्ही तर आता जरा शहरात राहताय, वाड्या वस्त्या ग्रामीण भागामध्ये पाटील मळा, शिंदे मळा असते काय, तिथपर्यंत ते पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. अतिशय महत्वाकांक्षी योजना देशभरामध्ये चालू आहे, पण तुमच्या गावाला पाणी नाही. वीज पोचली, सगळं पोचलं. आज मी भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे. या 5-7 वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सौर ऊर्जेचा मगाशी दीपक भाऊ उल्लेख केला, आमच्या कोल्हापूर शहराला जेवढा काय पाणी पुरवठा आहे, थेट पाईपलाईनचा एक आहे आणि शिंगणापूर, 2 योजना मोठ्या आहेत, त्या सगळ्या आता सौर ऊर्जेवर बसवायचं काम चालू आहे. कोल्हापूर शहराचं पिण्याचं पाणी त्याच्या सगळ्या मोटरी आता सौर ऊर्जेवर, ETP plant सौर ऊर्जेवर भरभरून हे सरकार देते. मी आमचं कोल्हापूरचं विमानतळ 15 वर्ष बंद होतं, मोदीजींनी उडान योजना सुरू केली, त्या उडान योजनेतनं कोल्हापूरला 274 कोटी रुपये मी आणले, विमानतळ चालू झालं, 7 विमानं चालू झाली. कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केलं, राजाराम महाराजांनी सुरुवात केलेली, छत्रपती शाहू महाराज 104 वर्षापूर्वी. त्याला 100 रुपये कधी बजेट आलं नाही त्या कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशन. मोदींच्या काळात 44 करोड रुपये बजेट आलं ते. आमच्या इथला एक पूल बंद पडला होता, तो पूल चालू करून घेतला. कोल्हापूरला येणारा रस्ता फ्लायओव्हर होता 624 कोटी रुपये. म्हणजे भरभरून हे सरकार देते, फक्त मागणारे हात मजबूत भारतीय जनता पार्टीचे, महायुतीचे पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करणार आहे की आपण तो काळ बघितला ना तर हा काळ बघितला, काळ बदललेला आहे, देशाची प्रगती होत चाललेली आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्याला एक स्वप्न दाखवलंय. काय सांगितलं त्यांनी? 2047 साली भारत हा विकसित देश होईल. आपण हे विकसित देश असतो हे माहीतच नाही आपल्याला कधी. आपण ते गरिबी हटाव, पाणी, बिजली, सडक ह्याच्यातच कायम होतो. परंतु मोदीजींनी जे स्वप्न दाखवलं ते पूर्ण करण्यासाठी अनेक बाब चालू आहे. तुम्ही आज बघा, जगामधलं सर्वोत्कृष्ट आपल्याकडे असलं पाहिजे या संकल्पनेतून आज देशाची प्रगती होते आहे. तुम्ही बघा, जगातील सगळ्यात मोठा पुतळा सरदार वल्लभभाई पटेलांचा आपल्याकडे भारतामध्ये गुजरातमध्ये आहे. जगातील सगळ्यात मोठा सागरी सेतू, समुद्रावरचा ब्रिज सगळ्यात मोठा मुंबईमध्ये आता आपल्याला अटल सेतू झालेला आहे. जगातील सगळ्यात उंचीवर असणारा, जगातील सांगतोय मी, उंचीवर असणारा रेल्वे ब्रिज चिनाब ब्रिज म्हणून आमच्याकडे आहे. जगातील सगळ्यात उंचीवर असणारा टनेलचा रस्ता काश्मीरमध्ये आमच्याकडे आहे. जगातील सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर, पूर्वी ऑस्ट्रेलियाला ओपेरा हाऊस म्हणून त्याचं कौतुक व्हायचं जगभर, पण भारत मंडपम म्हणून दिल्लीमध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी अतिशय भव्य दिव्य असं कन्व्हेन्शन सेंटर केलं. म्हणजे जग आज आपल्याकडे आकर्षित होतंय, जगातले लोक आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहेत, येत आहेत, इन्व्हेस्टमेंट करतायत. आज जगामध्ये सगळीकडे युद्ध चालू आहे. रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे, तिकडे हमास इस्रायलचं युद्ध चालू आहे, मध्ये मध्ये पाकिस्तानचं आणि अफगाणिस्तानचं चालू असतंय. परंतु या सगळ्यामध्ये भारतामध्ये आपल्याला कुठं काय धक्का लागण्याचं काम झालंय का? जरा काय झालं की मी आता परवा बघितलं, पाकिस्ताननं जरा कुरबुर केली, घरात घुसून सगळा त्यांचा नायनाट करून टाकला, कुणाला शिल्लक ठेवलं नाही, सगळी रडत बसल्यात. अमेरिकेसारख्या देशानं, राष्ट्रानं आपल्यावर निर्बंध लागले, आपण कुठेही डगमगलो नाही, आपण बाकी देशांना बरोबर घेऊन आपली अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी काम केलं. आणि म्हणून मी सांगितले की देश बदलत चाललेला आहे, राज्य बदलत चाललेलं आहे. आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल होत चाललाय. रस्ते होत आहेत, ब्रिज होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत, फ्लायओव्हर्स होत आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपला सुद्धा विकास होणे कुठेही आता बाकी राहणार नाही. 2-3 वर्षामध्ये तुम्ही आता येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्यामध्ये 100% महायुती आणि भारतीय जनता पार्टीला सत्ता द्या. मी तुम्हाला सांगतो, मी काय ज्योतिष भविष्य सांगायला आलेलो नाही, पण मी तुम्हाला आज इथं बसून सांगतो, इथं उभारून सांगतो, येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये ही बाजारपेठ सुद्धा तुम्हाला बदललेली दिसेल. ही सगळी दुकानं दिसेल का, मेडिकल आहे, पानपट्टी आहे, ते स्टोअर्स आहे, ही सगळी तुम्हाला एसी दुकानं दिसणार. एसी तुम्ही म्हणणार एसी नाही तर मी तुझ्या दुकानात येणार नाही, ही परिस्थिती येणार आहे. की तुम्ही सांगितलं रस्ते नाहीत, अमुक नाही, हे आता काय राहणार नाही संग्राम भाऊ, सगळं बदलणार आहे, सगळं बदलत चाललेलं आहे. पण त्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचे लोक, आपल्या पाठीशी उभा राहणारे लोक, आपल्या विकासाची संकल्पना घेऊन दीपक भाऊंसारखे लोक, एवढा प्रामाणिक माणूस तर मी तर बघितलाच नाही. म्हणजे आपल्या पदरमोड करून कार्यक्रम करणं, आपल्या पदरमोड करून काम करणं, लोकांचे रेशन कार्ड घेऊन त्या तहसीलदार ऑफिसला जाणं, अशा माणसांना आपण संधी दिली पाहिजे. आज संग्राम भाऊंच्या माध्यमातून एक तरुण आश्वासक युवा नेतृत्व म्हणून या तालुक्यामध्ये आज उदयास आलेला आहे. आमचे त्यांचे नात्याचे संबंध आहेत, पण अशा कार्यकर्त्यांना, अशा नेत्यांना कुठं जिथं मदत लागेल तिथं महाडिक परिवार कायमपणानं तुमच्या पाठीशी असणार आहे. हे मी आज सुद्धा सांगतो. पूर्वी होतो आम्ही, पूर्वी आम्ही तुमच्या पाठीशी होतो, भविष्यातही राहू. चांगली लोक त्या ठिकाणी गेली पाहिजेत, चांगली लोक सत्तेत आले तर निश्चितपणाने या लोकांच्या जीवनामध्ये आपण बदल करू शकतो. आणि बदल करण्यासाठी माणसं निवडून द्या.
आपल्यासाठी कोणतरी काय करत असेल तर माणसं निवडून द्या, नाही तर निवडणुकीपुरतं यायचं, काहीतरी चमक दमक दाखवायची, काहीतरी आमिष दाखवायची, अशा लोकांच्या पाठीशी आता भविष्यात उभं राहता येणार नाही. आज शरद भाऊ सुद्धा बघा तुम्ही, आज ते राष्ट्रवादी इतके वर्ष तिथं होते, त्यांच्या लक्षात आलं की त्यांचं आता भवितव्य आणि भविष्य दुसऱ्या पक्षामध्ये राहिलं नाही. भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष आहे जिथं आता काहीतरी दिशा आहे, ज्याला काहीतरी उद्दिष्ट आहे, ज्याला विकासाची दृष्टी आहे, म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही त्यांचं स्वागत केलं. ते आमच्यामध्ये आलेले कुठल्या अपेक्षेनं, आशेनं किंवा हव्यासापोटी आले नाही, भवितव्याच्या आणि दृष्टिकोनातून, भविष्याच्या दृष्टिकोनातून ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष असा आहे जो सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला उभा राहतो, त्याची जाण आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी अशा लोकांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहावं आणि जे काही तुमच्या आता तुमचा जर ग्रामपंचायत नसल्यामुळे मला माहित नाही, पण जर तुम्ही मला प्रस्ताव करून दिला, सौर ऊर्जेचा असेल, तुमच्या अंतर्गत रस्ते असतील किंवा तुमच्याकडं काय मुख्यमंत्री सडक योजना असेल, प्रधानमंत्री सडक योजना, जेवढ्या म्हणून काही योजना एवढ्या आहेत, योजना एवढ्या आहेत की फक्त कपडेच तुम्हाला विकत घ्यायला लागतात, बाकी काय सगळं योजनेतनं मिळतं. या सगळ्या योजना आहेत, पण त्याच्या आपण म्हणजे अंमल करण्याची गरज असते. तर अशा काही आपल्या प्रकल्पांसाठी दिल्ली दरबारी असेल, मुंबई दरबारी असेल, जे काय आपले प्रलंबित प्रश्न असतील ते आपण माझ्याकडे सोपवा, ते निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.